रोहना येथील नागरिकांचा उमा नदीवर आमरण उपोषण. भ्रष्टाचार, पुनर्वसन आणि अपूर्ण प्रकल्पांमुळे संतप्त ग्रामस्थांचा इशारा. murtizapur तालुक्यातील मानाजवळील रोहना गावचे नागरिक अठ्ठावीस सप्टेंबरपासून उमा नदीच्या तीरावर आमरण उपोषणास बसले आहेत. दोन हजार सातमध्ये झालेल्या उमा बॅरेज प्रकल्पाच्या भूमिपूजनानंतर तब्बल सतरा वर्ष उलटूनही काम पूर्ण झाले नाही. प्रकल्पाचा खर्च नऊ कोटींवरून सत्तावीस कोटीपर्यंत फुगला, मात्र दोषींवर कारवाई नाही. उलट नागरिकांची फसवणूक करत त्यांच्याकडून अत्यल्प दराने जमीन घेऊन त्यांना चॉकलेट देऊन भूलथापा देण्यात आल्या, असा आरोप ग्रामस्थांनी केला आहे.
ग्रामपंचायतमध्ये गावं येत असल्याकारणानं या गावाची वीस ते पंधरा वर्ष आधीपासून पुनर्वसनाची इथे योग्यता सांगण्यात येत आहे. यांना झुलाब देण्याचा प्रयत्न शासन करत आहे, परंतु हे यांच्या ज्या मागण्या आहेत ह्या रीतसर आहेत. मी गावाचा जरी हिवरा कोरडीचा असेल, परंतु इथे माझ्या सर्व बहिणी भगिनी इथं बसल्या आहेत, त्यांची रीतसर माहिती आहे, त्यांना पूर्ण न्याय मिळाला पाहिजे असं मी शासनाकडे मी माझ्या हिवरा कोरडे व लंगापूर, कवठा, शेलूबाजार, कवठा, हिवरा सर्व गावातर्फे यांच्या समर्थनार्थ इथे आलेलो आहे. त्यांच्या मागण्या रीतसर आहेत आणि त्या पूर्ण झाल्याच पाहिजे. जोपर्यंत ह्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचा महिला मंडळ तसेच पुरुष मंडळी रोहना ग्रामवासी इथून उठणार नाही, याची दखल तुम्ही शासनाने घ्यावी. याचकरिता आम्ही आपणास विनंती करीत आहोत. शांततेच्या मार्गाने हा सध्या निषेध चालू आहे, याच्यानंतर उग्र निषेध होण्याची दाट शक्यता आहे, हे शासनाने निदर्शनात घ्यावं. धन्यवाद.
रोहिणा गावाचं पुनर्वसन असं कसं होत नाही, असं कसं होत नाही. रोहिणा गावाचं पुनर्वसन, रोहिणा गावाचं पुनर्वसन.